बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
11 फेब्रुवारी 2025 रोजी शिवतीर्थ शहापूर येथे आदिवासी विकास महामंडळाच्या भात खरेदी आणि बारदानात झालेल्या घोटाळ्याप्रकरणी डॉक्टर अपर्णाताई खाडे यांचं आमरण उपोषण.
या ठिकाणी आपण शिवतीर्थावर आहोत आणि शिवतीर्थावर सामाजिक कार्यकर्त्या अपर्णाताई खाडे आज या ठिकाणी उपोषणाला बसल्या आहेत. आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. आदिवासी विकास महामंडळाच्या भात खरेदीच्या बाबतीत त्यांचं हे आमरण उपोषण चालू आहे. ताई, आज सकाळपासून उपोषणाला आपण बसला आहात, काय सांगाल या संदर्भात?
गेल्या 2016-17पासून आपल्या तालुक्यामध्ये भात खरेदीचा खूप मोठ्या प्रमाणात करोडोंचा अपहार झालेला आहे. या सगळ्यामध्ये अनेक जण दोषी आहेत, पण कारवाई करता गुन्हे दाखल झाले, कारवाई करताना एक दोन जणांवरच कारवाई केली, बाकीचे सगळे आरोपी मोकाटच आहेत. अधिकारी वर्ग असेल, कर्मचारी असतील, व्यापारी असतील, केंद्र चालक असेल, तलाठी असतील, सायबरवाले असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून मिलीजुली बघत करून हा करोडोंचा अपहार झालेला आहे. माझी अशी मागणी आहे की त्या सगळ्यांची उच्चस्तरीय चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत. आता 1.5-2 वर्षापासून बारदान घोटाळा निघाला आहे आणि मी स्वतः प्रत्यक्ष जाऊन बारदानांची साहेबांच्या परवानगीने चौकशी केलेली, फोटोही आहेत माझ्याकडे. पण तिथेही बारदानांमध्ये खूप मोठा घोटाळा आढळला. 5 ते 6 बार एकर धसई, मुरबाड धसईचं जे केंद्र आहे तिथे तर 1,07,000चा बारदानमध्ये तफावत आढळली. पिवळीच्या याच्यामध्ये 1,06,000चा 2,000चा तफावत आढळली. मग असं वारंवार हा भ्रष्टाचार होतो, वारंवार त्याच्यामध्ये एका, आणि आताच्या वेळेस फक्त गरुडलाच अडकवलेला आहे. मागे हेमंत शिंदेच्या प्रकरणात संतोष पांढरे यांची काही चुकी नसताना संतोष पांढरे आत आहे, पण हेमंत शिंदे 2.5-3 कोटीचा घोटाळा करून बाहेर आहेत. तसंच भरत गणगाव पळशी सोसायटीमध्ये 6.5 कोटीचा 16.5 कोटीचा घोटाळा केलेला आहे आणि भरत गणगाव बाहेर आहे, नको ते आत आहेत. म्हणजे असं जर ह्या लोकांची भीड चेपते तर याला जबाबदार कोण? माझा आरोप आहे की अधिकारी लोकच त्यांना फॉर करतात. आज आपण बघतो की शेतकऱ्याची भात खरेदी आता बंद आहे, म्हणजे तुम्ही वाट पाहता का की शेतकऱ्यांनी व्यापारी लोकांना भात विकावा कमी दराने, मग शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याशिवाय तुम्ही पर्याय ठेवत नाहीत. अशा अनेक प्रकरणं आहेत. मी त्यांची उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे, त्यांचं फॉरेन्सिक ऑडिट व्हावं याची मागणी केलेली आहे. आणि त्या व्यापारी आणि व्यापाऱ्यांच्या त्यांना फॉर असलेल्या शेतकऱ्यांचे वगैरे ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी बँकेमध्ये असलेले खाते तपासून त्याच्या स्टेटमेंटची कॉपी आम्हालाही मिळावी, अशा 24 मागण्यांसह मी आज इथे उपोषणावर बसलेली आहे. आणि मी मागणी करते की त्यांनी याच्यावर पूर्णपणे चौकशी केली पाहिजे, कारण की शेतकरी उपाशी आणि अधिकारी आणि व्यापारी तुपाशी असं आत्ता जे चाललंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्याकरता आज मी इथे आमरण उपोषणाला बसलेली आहे.
ताई, या ठिकाणी आपण सकाळी उपोषणाला बसलात. काल रात्री तुमच्याकडे आदिवासी विकास विभागाचे, आदिवासी विकास महामंडळाचे पदाधिकारी, अधिकारी आणि पोलीस प्रशासन येऊन चर्चा केली, काय सांगाल?
त्यांनी लेखी निवेदन आणलं होतं, पण मी म्हटलं हे गुळमुळीत उत्तर झालं. याच्यातले काही मुद्दे एवढे गंभीर आहेत की त्याच्यावर त्वरित कारवाई व्हायला पाहिजे आणि चौकशी व्हायला पाहिजे अशा मुद्द्यांचं. आणि आज माझ्या वडिलांचा स्वर्गीय विठ्ठलदादा खाडेंचा वाढदिवस आहे, जयंती आहे, त्याचं औचित्य साधून मी आज इथे उपोषणाला बसले आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून हाच घोटाळा चालू आहे, हाच घोटाळा चालू आहे. आज जवळजवळ 100 कोटीचा घोटाळा झालेला आहे, पण तो कागदोपत्री 50 एक कोटीपर्यंत दाखवला जातो. मढ अंबरच्या सोसायटीमध्ये भरत गणगावने 2.5-3 कोटीचा घोटाळा केला आणि असं असतानाही शिंदे मॅडमनी, सहाय्यक निबंधक मॅडमनी त्याला पळशीन सेवा सोसायटी कशी काय दिली आणि त्याला तुम्ही रान मोकळं केलं. मग शिंदे मॅडम या गोष्टीला जबाबदार आहेत आणि अशा गोष्टींचा या अधिकारी जर जबाबदार असेल तर त्यांचं निलंबन व्हावं, अशा गोष्टी घेऊन मी इथे उपोषणाला बसलेली आहे.
या होत्या सामाजिक कार्यकर्त्या आणि उपोषणकर्त्या अपर्णाताई खाडे. सकाळी आज 11 फेब्रुवारीपासून त्या या ठिकाणी उपोषणाला बसल्या आहेत. आदिवासी विकास महामंडळ आणि पोलीस प्रशासन यासह आर्थिक गुन्हे शाखा ती त्यांच्या या मागण्या मान्य करतील का, तसेच ज्यांनी ज्यांनी अपहार केला त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांना अटक होणार का, याकडे हे बघणं, लक्षात घेणं सर्वांचे लक्ष आहे.